नमस्कार. इकडे आता मामा टेन्शनमध्ये असतो आणि मामा अर्णवला म्हणतो, अर्णव मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आता मामा हा अर्णवला वल्लरीचा भूतकाळ सगळा सांगतो. वल्लरीने काय काय केलं, कसा कसा सात्विकाला त्रास दिला ते सगळं सांगतो. आता ते ऐकून अर्णवला धक्का बसतो. तर इकडे इशू ही तिच्या आईला विचारत असते, आई तू इंदोर सोडून काही दिवस तू देवासला राहायला का आली होतीस? नक्की काय झालं होतं? तू इंदोर का सोडलं होतंस? आता भूतकाळातल्या सगळ्या गोष्टी इशू तिच्या आईला विचारत असते. त्यामुळे तिच्या आईला राग येतो. तिची आई इशूच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुला काय करायचे आहेत गं नुसत्या चौकशा, कशाला नको ते प्रश्न विचारतेस? तू तुझ्या कामाचं बघ ना, उगाच नको ते प्रश्न विचारत असते. आता इशूची आई तिथून निघून जाते आणि रूममध्ये बसते आणि तिलाच वाईट वाटत असतं. ती रडत असते की आपण काय केलं, आपल्या मुलीवर आपण हात उचलला, तिचं प्रश्न विचारणं योग्यच होतं, कारण मी का इंदोर सोडलं. आता तिला सगळ्या गोष्टी आठवतात की अर्णवच्या वडिलांकडे मी काम करायला मागायला गेलेली तेव्हा त्यांना कशी अचानक चक्कर आली, कसे ते माझ्यावर पडले आणि कसे त्या वल्लरीने फोटो काढून माझं आणि त्यांचं नाव बदनाम केलं आणि त्यामुळेच मला इंदोर सोडावं लागलं. सगळीकडे माझी नाचक्की झाली आणि त्यामुळेच मला इंदोर सोडावं लागलं, असा ती विचार करत असते. त्यामुळे मी कसं सांगू आता हे इशूला आणि नमूला की का मी इंदोर सोडलं, असा ईश्वरीची आई विचार करत असते. आता इकडे अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो, काय म्हणजे हे सगळं वल्लरी मामीने केलंय? माझ्या आईच्या खुनाला जबाबदार वल्लरी मामी आहे. मामा तू मला आधी का नाही सांगितलंस? का अशी वागली वल्लरी मामी? अरे माझी आई आज असती तर खरंच मला किती आधार वाटला असता. मी माझ्या आईचं प्रेम नाही अनुभवू शकलो. आम्ही लहान असतानाच आमचे आई वडील आम्हाला सोडून गेले. अरे बघितलंस ना, काकाने आमचा किती छळ केला आणि त्यात ही मामी, मामीने पण असं वागावं, माझा विश्वासच बसत नाही आहे. तेव्हा अविनाश मामा म्हणतात, हो मी हे तुला सांगितलं आहे, हे तुझ्या मामीला कळून देऊ नकोस. आणि आता मामीसुद्धा काहीतरी डाव खेळते. तेव्हा अर्णव म्हणतो, तिने आत्ता कितीही काही प्लॅन करू दे, तिचा एकही प्लॅन मी सक्सेसफुल होणार देऊ दे होऊ देणार नाही. तेवढ्यात आता आजी तिथे येते आणि आजी म्हणते, काय रे अविनाश, कसल्या गप्पा चालल्या आहेस? आता लगेच अविनाश म्हणतो, काही नाही आई, काही नाही. आता मात्र अर्णव आजीला काहीच सांगत नाही. तो आता लगेच रूममध्ये निघून जातो आणि तो विचार करत असतो. तेवढ्यात त्याला समोर ईश्वरी दिसते आणि ईश्वरी म्हणते, स्टॅच्यू अर्णव सर स्टॅच्यू. तो म्हणतो, तू माझ्या रूममध्ये येऊन मला स्टॅच्यू करणार? मी नाही स्टॅच्यू पाळत. तेव्हा ती म्हणते, तुम्हाला नाही स्टॅच्यू करत आहे, तुमच्या मनामध्ये जे विचार चालले आहेत ना माझ्याबद्दल, त्या विचारांना मी स्टॅच्यू बोलते. आता अर्णव म्हणतो, मिस इंदोर शांत बस. आणि इकडे तिकडे बघतो तर ईश्वरी तिथे नसते. त्याला सारखा आणि सारखा ईश्वरीचा भास होत असतो. आता लगेच तो म्हणतो, काय मला ईश मिस इंदोरचा भास होतोय, म्हणजे मिस इंदोर इथे आलीच नव्हती आणि ती मला स्टॅच्यू म्हणालीच नव्हती, मला असं का होतंय, मला मिस इंदोरचे भास का होत आहेत आणि सारखी तिची आठवण का येते, असा आता अर्णव विचार करत असतो.
आणि इकडे इशूला वाईट वाटलेलं असतं आपल्या आईने आपल्यावर हात उचलला म्हणून. आता ईश्वरीची आई येते आणि इशूची समजूत घालते, तिची माफी मागते आणि म्हणते सॉरी इशू, मी तुझ्यावर हात नको उचलायला पाहिजे होता. अगं पण तू प्रश्न असा केलास ना की त्या प्रश्नाचं उत्तर मी तुला नाही देऊ शकत. आता इशू आपल्या आईला लगेच मिठी मारते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.